Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
स्वावलंबनाचा सुगंध दिवाळीतही, उमेद बचत गटांच्या महिलांचे स्टॉल्स ठरले आकर्षणाचा केंद्रबिंदू. शिराळा प्रतिनिधी. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर पंचायत समिती शिराळा येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत बचत गटांच्या महिलांनी विविध वस्तू व खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल्स लावले होते. या उपक्रमाला तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्टॉल्सवर महिलांनी स्वतः तयार केलेले दिवाळी फराळ, हस्तकला वस्तू, सजावटीच्या वस्तू, दागिने तसेच घरगुती उत्पादने विक्रीस ठेवली होती. ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या प्रसंगी गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांनी महिलांच्या उपक्रमांचे कौतुक करत सांगितले की उमेद अभियानामुळे ग्रामीण महिलांना आत्मनिर्भरतेचा मार्ग खुला झाला असून त्यांच्या उत्पादनांना प्रशासकीय स्तरावर सर्वतोपरी सहकार्य दिले जाईल. उमेद अभियानाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की अशा उपक्रमांमुळे महिलांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतात व त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होते. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शिराळा पंचायत समितीच्या प्रांगणात रंगलेल्या या दिवाळी बाजाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला असून महिलांच्या स्वावलंबनाला चालना देणारा हा उपक्रम यशस्वी ठरला.